कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हो, लक्षात आला ना तुम्ही जे म्हटलं बरोबर आहे.
ते परफेक्ट मुद्दा लक्षात. तो आम्हाला फक्त त्याच्यात पाहिजे, पेपरवर पाहिजे मराठी.
हो हो
घेणं नाही, पण प्रत्येक ह्याच्यावरती आम्हाला मराठी दिसलं पाहिजे. तुमच्या बऱ्याचशा एटीएम वरती फक्त इंग्लिश आहे, मराठी पण नाही तुमच्या एटीएम वरती.
मराठी आहे. नाही, मी ते बघतो. Let me just मी बघतो.
मग उद्या परत काय गोंधळ झाला तर तुम्ही म्हणाल आम्हाला मराठी पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाही नाही, पॉइंट पॉइंट बरोबर आहे.
आणि हे बघा, हे एक सांगू का, एक सांगू का, हे आम्ही आमच्या मनचं सांगतोय का?
पॉइंट मध्ये काहीच हे नाही. नाही नाही नाही, तो लॉ आहे ना.
आरबीआयचा निकष आहे, आरबीआयचा रूल आहे, बरोबर आहे. मग तुम्ही एक काम करा, तुम्ही आजच्या आज पाहिजे आमचे नेते बसले, तुम्ही आत्ता आयसीआयसीआयच्या माध्यमातून तुम्ही एक सर्क्युलर काढा.
बरोबर आहे.
तुमच्या सगळ्या पुण्याच्या सगळ्या ब्रँचेसना एक सर्क्युलर काढा आणि सांगा की हे झालं पाहिजे, हे चार पॉईंट्स हे तुमचे झाले पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही तुम्हाला आठ दिवस देतो.
तर ते सांगितलं मागं कोणी.
ते, ते सर्क्युलरची कॉपी द्या आम्हाला.
जे जे आमचे फॉर्म्स अँड फॉर्मॅट आहे ते.
भाऊ, हे आहे बघा, हे पिन लावली तर होऊन जाईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण.
हे बाळा, बाजू मागं सर ना जरा. मागं सर ना.